तर भारत अमेरिकेमध्ये व्यापार चर्चा नाही, ऑपरेशन सिंदूर दरम्यान व्यापार चर्चा झाली नाही असं सुद्धा परराष्ट्र मंत्रालयानं माहिती दिलेली आहे. परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये ऑपरेशन सिंदूर दरम्यान कोणतीही व्यापार चर्चा झाली नाही असं म्हटलंय.
From the time of Operation Sindoor commenced on seventh May till the understanding on cessation of firing and military action on tenth May, there were conversations between Indian and U S leaders on the evolving military situation. The issue of trade did not come up in any of these discussions.
तर याबाबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती ऐकूयात.
अहो, हा व्यापार बंदी करण्याचा प्रकार तुम्ही चायनावरती दोनशे एकोणसाठ टक्के टेरिफ लावलं, तुम्ही आता ऐंशी टक्क्यांवरती आणलं.
जी
तुम्ही ह्या डोनाल्ड ट्रम्प आणि दुसरं कोण आहे म्हणजे एकूण जर तुम्ही व्यापाराच्या बाबतीत जर विचार केला तर भारताची जगाला निर्यात नऊशे अब्ज डॉलरची आहे, गुड्स आणि सर्व्हिस, त्यामध्ये अमेरिकेला फक्त छप्पन्न अब्जची आहे.
जी
असा कोणता परिणाम होणार आहे जरी त्यांनी आमच्यावरती व्यापार बंदी लावली तरी? आणि याच्यात नुकसान कोणाचं आहे? याच्यात नुकसान अमेरिकेचं आहे. अमेरिका आमच्याकडनं जास्तीत जास्त गोष्टी आयात करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की ते अशा हास्यास्पद विधानं करतात.